नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, तर पारुने चक्क आता त्या माजुरड्या दिशाचा चांगलाच माज मोडलेला असतो. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, आता ह्या दिशाला चक्क कंपनीची ब्रँड अँबॅसेडर व्हायचं असतं आणि तिला वाटत असतं की ह्या पारूला मी एकदा ह्या स्पर्धेतून हरवलं की ह्या पारूची घराबाहेर मी हकलपट्टी करते. आणि हे सगळं काही सत्य आता चांगल्यापैकी आदित्य सरांना तर सोडा, पण प्रीतमला चांगलंच कळालेलं असतं. कारण की प्रीतमच्या तोंडावरती ह्या नालायक दिशाने सगळं काही सत्य सांगून टाकलेलं असतं. कारण की दिशा म्हणते की तुला मी माझ्या पाठीमागचं जे कुत्रं असतं ना त्याप्रमाणे तुला मी वागवणार आहे, फक्त एकदा मला ह्या स्पर्धेमध्ये पारूला हरवू दे. मी एकदा का ह्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झाली ना की त्याच्यानंतर तुला दाखवते की मी देखील कोण आहे. तर इकडे आता हे सगळं कळताच मात्र प्रीतमला जास्तच राग येतो आणि प्रीतमला वाटत असतं की आपल्या आईच्या आपल्यावरती संस्कार आहेत, त्याच्यामुळे हिच्यावरती हात नको उचलायला. त्याच्यामुळे प्रीतम काही देखील करत नाही. तर इकडे आता प्रीतमला प्रिया मॅडमचा चांगला सपोर्ट असतो. प्रिया मॅडम म्हणत असतात की प्रीतम सर तुम्ही काळजी करू नका, एक दिवस सगळं काही ठीक होईल. तर मित्रांनो, इकडे आता स्पर्धेला सुरुवात झालेली असते आणि ही स्पर्धा चक्क आता आपल्या आदित्यने भरवलेली असते. कारण की आदित्यला वाटत असतं की आता ह्या स्पर्धेमधून खरा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे हे पुन्हा सगळ्यांना कळालंच पाहिजे. आणि ही स्पर्धा मात्र दुसरीकडे कोणी देखील नसते, कारण की ही स्पर्धा त्यांच्या घरामध्ये तिथेच असते. त्याच्यामुळे आता पारूला सजवण्यासाठी एवढे काय दागिने अजिबात देखील नसतात, कारण की ह्या माजुरड्या दिशाने सगळे काही दागिने घातलेले असतात, तरी देखील ही एका माकडासारखी दिसत असते. हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. आणि तरी देखील मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की निकाल काय लागणार आहे, कारण की कंपनीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून मात्र आपल्या पारूचीच पुन्हा निवड होणार आहे. त्यावेळेस मात्र ह्या माजुरड्या दिशाचं थोबाड सगळ्यांसमोर पाहण्यासारखं होणार आहे, कारण की ह्या दिशाने आत्तापर्यंत जे काय केले ते खूप चुकीचं आहे. पारूचा कित्येक वेळा अपमान केलेला आहे आणि कित्येक वेळा ह्या दिशाने नको ते चाळे केलेले आहेत, तरी देखील ह्या अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर अजून हिचा खरा चेहरा आलेला नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर हिचा चेहरा सगळ्यांसमोर ज्यावेळेस येईल त्यावेळेस मात्र ह्या दिशाची लात मारून त्या घरातून हकलपट्टी केली पाहिजे आणि प्रीतमचं आणि त्या प्रिया मॅमचं ह्या दोघांचं देखील लग्न लावलं पाहिजे. तर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सगळं काय करा मित्रांनो. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.